हॅलो, तर सर्वांना नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे बंध हे तुझे माझे. भरोसा आहे देवा, आयुष्यात अनेक अडथळे येतील जातील, पण अटूट असा विश्वास परमेश्वरा आहे, माझ्या रक्षणाला भाऊ म्हणून कायम तू उभा असशील. बंध हे तुझे माझे, बंध हे तुझे माझे देवा कुणा कळणार नाही, सांगून सुद्धा उपयोग कसला, त्यांना उमजणार तरी कुठे काही. माझ्या आयुष्याची दोर देवा, माझ्या आयुष्याची दोर देवा तुझ्या हाती थांबली आहे, घट्ट पकडोनी भाऊ माझा क्षणोक्षणी उभा राहे. थांबोनी हात माझा, थांबोनी हात माझा सदा रक्षण तो करी, कधी भाऊ कधी बाबा तर कधी मित्र म्हणून सांभाळही करी. देवा, जेव्हा तुझी आराधना तुला बाबा म्हणते ना, तेव्हा जगातल्या सर्वात श्रीमंत बाबाची लेक म्हणून उडत असते नुसतं. हा सिरियसली देवा, जेव्हा तुझी आराधना तुला बाबा म्हणते ना, तेव्हा जगातल्या सर्वात श्रीमंत बापाची लेक म्हणून उडत असते नुसतं. आणि जेव्हा भाऊ म्हणून सांभाळतो ना देवा, तेव्हा काय विचारतोस, वाकड्या नजरेने तरी कोण पाही. दुःखाच्या काळोखात तूच आशेचा दीप लावतोस, दुःखाच्या काळोखात तूच आशेचा दीप लावतोस, खोट्या सावल्यांपासून वाचवतोस, माझ्या प्रत्येक पावलांवर नजरही ठेवतोस. या राखीच्या दिवशी, या राखीच्या दिवशी देवा तुला एवढंच मागते, माझ्या डोळ्यात तुझं प्रेम आणि हृदयात सदैव तूच राहो. माझ्या डोळ्यात तुझं प्रेम आणि हृदयात सदैव तूच राहो.